महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी Solapur दौरा केला. जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी महसूल विषयक कामकाजाचा आढावा घेतला. सोलापूरकरांनी 5 आमदार निवडून दिले तरीही सोलापूरला मंत्रिपद दिलं नाही. लोकसभा निवडणुकीत माढा आणि सोलापूरची जागा गमावल्यामुळे मंत्रिपद दिलं गेलं नाही का? तसंच आमदारांची गटबाजी कधी थांबणार? या संदर्भात बावनकुळे यांनी सोलापुरातील नियोजन भवनात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत मोठं भाष्य केलंय. या पराभवातून आम्ही शिकलो आहोत. पराभव किंवा विजय कायमस्वरूपी नसतो. आमच्या काही चुका झाल्या हे समजलंय, त्यामुळे आगामी निवडणुकांसाठी याचा उपयोग होईल असं ते म्हणाले.
भारतीय जनता पार्टी एक तर निवडणूक जिंकते किंवा निवडणुकीतनं काही शिकते. आम्ही निवडणूक हरत नाही. लोकसभा निवडणुकीत ज्या काही आमच्या चुका झाल्या त्यातनं आम्ही शिकलो, त्यातनं पुढे 4 महिने चांगलं काम करून आम्ही जिंकलो.
भाजपा आमदारांमध्ये गटबाजी असल्याचं बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये दिसून आलं. मात्र ही निवडणूक पक्षीय नव्हती, त्यामुळे भाजपमधील सर्व आमदार पदाधिकारी यांच्यातील मतभेद मिटतील आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आम्ही महायुतीच्या माध्यमातून लढवू असंही ते म्हणाले.
महापालिका ही महायुतीच्या संपूर्ण म्हणून लढणार आहोत. आमच्याकडे काही गटटट नाही आहे, त्यामुळे त्याची काळजी करू नका. Solapur एक संघ आहे.
आमचे सरकार 5 वर्ष सत्तेत आहे, त्यामुळे आगामी कालावधीत मंत्रिपदासाठी देवेंद्र फडणवीस हे निश्चितच सोलापूरचा विचार करतील असं मोठं वक्तव्य देखील त्यांनी यावेळी केलं.
आता सोलापूरला मंत्री मिळावा याच्याकरता माननीय मुख्यमंत्री निर्णय घेणार आहे आणि घेतील. 5 वर्ष सरकार आहे, त्यामुळं आता 4च महिने झाले आहे. या सरकारच्या पुढच्या 5 वर्षात आपल्याला दिसेलच काय काय झाले.